नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवली शहरामध्ये 1 BHK flat बघायला आलो आहोत. तर बघायला आपण सुरू करणार आहोत. चौथ्या मजल्यावर आपला फ्लॅट आहे. हा कणकवली शहरात आहे, म्हणजे अगदी सगळं आपल्याला वॉकेबल डिस्टन्सवर आहे. मार्केट, शाळा, कॉलेज सगळं आपल्याला वॉकिंगवर इथून आहे. तर आता फ्लॅट बघायला सुरू करणार आहोत. तर बाहेरच्या बाजूला आधी आपण बघतोय लॉबी आहे आपली पूर्ण प्रशस्त, लिफ्ट पण आपल्याला दिसते इथे. तर तिथून आत एंट्री केल्यावर आपल्याला दिसेल प्रशस्त आणि मोठा असा हॉल आहे. तर ह्या बाजूला आपलं टीव्ही युनिटचा पॉइंट आहे इथे आपल्याला. तर इथेच आपण बघितलं तर हॉलच्या बाजूला आपल्याला एक जी स्पेस आहे इथे आपण छोटी रूम आपली इथे होऊ शकते, स्टडी रूम, ती पण इथे आपल्याला छोट्या रूमसाठी प्रोव्हिजन आहे. तर आता हॉल बघितला आहे आपण, क्रमाने पुढे जाऊया. पुढे आल्यावर आपल्याला ह्या बाजूला बाथरूम दिसेल. आपल्याला वरती गिझरचा पॉइंट दिलेला आहे. तिथून पुढे जर ह्या बाजूला इथे बघितलं तर आपल्याला वॉशिंग मशीनचा पॉइंट इथे दिलेला आहे. ह्या बाजूला आपला वॉश बेसिन आहे आणि इकडे बघितलं तर आपला वेस्टर्न टॉयलेट आपल्याला मिळून जातोय.
तर इकडे ह्या बाजूला आपण बघितलं तर आपलं इकडे एल शेप मध्ये किचन आहे. यामध्ये आपल्याला ॲक्वागार्डचा पॉइंट असेल, मिक्सर पॉइंट असेल, दिसतोय आपल्याला पूर्ण. तर किचन आपण बघितलंय. पुढे आपली 1 BHK फ्लॅटची बेडरूम आहे, ती पण बघूया. बघतोय आपण पूर्ण मोठी अशी बेडरूम आहे, प्रशस्त आहे एरिया बेडरूमचा. पुढे आपल्याला इथे एसीचा पॉइंट पण दिसेल. तर आपण आता 1 BHK flat आपण पूर्ण बघितला आहे. सिंगल ओनर आहे हा फ्लॅट आणि या फ्लॅटची अधिक माहिती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्याच्यावर संपर्क पण आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट केला तर आपल्याला याची माहिती मिळेल. सदर फ्लॅट हा साधारण 700 ते 750 स्क्वेअर फूटचा बिल्टअप एरिया आहे ह्याचा आणि चौथ्या फ्लोअरवर आपला हा फ्लॅट आहे आणि लिफ्टची सोय असल्यामुळे कोणतीही आपल्याला अडचण इथे उद्भवणार नाही. आणि चौथा फ्लोअर असला तरी टेरेसला आपल्याला पूर्ण पत्र्याची शेड केलेली आहे, त्याच्यामुळे कोणताच आपल्याला प्रॉब्लेम येणार नाहीये. पावसाळ्यात लिकेज असेल किंवा अन्य कोणताच प्रॉब्लेम आपल्याला येणार नाहीये. आणि इथून आपल्या फ्लॅट पासून जवळची ठिकाणं म्हणजे कणकवली शहरातच आपला फ्लॅट असल्यामुळे बाजारपेठ आपल्याला इथून 5 मिनिटावर आहे. मुंबई गोवा हायवे आपल्याला इथनं 5 ते 7 मिनिटावर आहे. तर असं मध्यवर्ती ठिकाणी आपला हा फ्लॅट आहे. तर ह्या फ्लॅटची जी कॉस्ट आहे, जागा मालकांना अपेक्षित किंमत आहे ती 23 लाख किंचित निगोशिएबल आहे. तर ह्या फ्लॅटची माहिती जर आपल्याला हवी असेल तर आमच्या डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.